हे बघा, असा मी पिठाचा गोळा घेतलाय आणि हे असं घेऊन असं लाटून ह्यात तेल लावायचं, अशी घडी मारायची आणि हे असं करून घ्यायचं. आता मी तुम्हाला आटा बनवून दाखवलाय. अशी चपाती लाटून घ्यायची. हे बघा, अशी फिरली पाहिजे. ही अशी आपली पूर्ण चपाती लाटून झालेली आहे. आपली चपाती लाटून झालेली आहे. इकडची बघा किती छान अशी टमटमीत फुगली. आता आपण ह्याला लावून घेऊ तेल आणि हे तेल लावून घेतलं असं छान असं चपाती आपली कशी गरगरीत फिरली पाहिजे. हा हो का, कशी छान अशी खरपूस शिकली आहे ना. बघा कशी झाली आहे चपाती. तर आज आपण बघूया दोडक्याची चटणी कशी करायची. तुम्हाला मी साहित्य दाखवते. इथं घेतले हळद, इथं घेतले मीठ, इथं घेतले हिरवी मिरची लसणाची पेस्ट, इथं घेतले टोमॅटो, इथं घेतली कोथिंबीर आणि शेंगदाण्याचं कूट केलं आहे आणि हे आहे दोडके. आता हे दोडके घेतलेत आपण. तुम्हाला पाट्यावर ठेचून दाखवते दोडक्याची चटणी कशी करायची. आता हे बघा, अशा प्रकारे मी सगळं दोडका चेचून घेतलेला आहे. आता ह्याला आपण असं काढून घेऊ.
अगं ते नावाचा दिसतोय. परत.
आता हे सगळं आपण असं चेचून घेतलेलं आहे. हे सगळं असं एका ताटात काढून घेऊ. हे बघा, असं काढून घेतलंय मी सगळं. आता मी घेतलंय हे 2 पळ्या तेल.
तेल आपलं छान गरम झालंय.
काय म्हणतोय?
टाकून घेऊया हिरवी मिरची आणि लसणाची पेस्ट. ते अशी छान तळू द्यायची आणि मग टाकूया आपण हळद. हळदीला पण छान असं तळू द्यायचं. मग टाकूया आपण टमाटर. आपलं टमाटर पूर्ण छान असं विरघळलंय. आता आपण टाकूया थोडीशी कोथिंबीर. कोथिंबीर टाकून घेतली आपण. आता टाकूया आपण असं पाट्यावर चेचून घेतला होता, त्याला असं पहिला एकजीव होण्यासाठी छान असं हलवून घेऊ. हे असं टाकून घेतलंय. आता टाकूया चवीपुरतं मीठ. हे असं हलवून घेतलंय आपण. आता ह्याच्यावर 5 मिनिटं, 5 ते 10 मिनिटं झाकून ठेवूया. बघा, आता आपली चटणी अशा प्रकारे तयार झालेली आहे आणि ह्याला मस्त असं तेल सुटलंय सुटलंय बघा, साईडनं दिसत असेल तुम्हाला. आता आपण ह्यात टाकूया शेंगदाण्याचं कूट. हे असं शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलंय. आता ह्याला मी छान असं मिक्स करून घेते. म्हणजे बघा किती छान दिसतंय. पण टाकल्या शेंगाचं कूट म्हणजे चवीला छान लागतं. आता 5 मिनिटं आपण झाकून ठेवू. आता आपली चटणीला छान तेल सुटलंय. आता खाण्यासाठी तयार आहे. आता आपण घेतलाय कांदा, हिरवी मिरची, लसूण, ह्यात मीठ टाकून आपण घेतलंय कुटून आणि टमॅटो, कोथिंबीर, हळद, ओवा.
कांदा, हिरवी मिरची, लसूण टाकून घेतले कुटून, मीठ टाकून. टॅमॅटो, हळद, ओवा, कोथिंबीर, एक वाटी बेसन पीठ घेतलं इकडं. आता एक वाटी आपण बेसन पीठ घेतलं आणि आता घेऊया कांदा, घेऊया टोमॅटो, ओवा, हळद आणि घेऊया कोथिंबीर. आता घेऊया मिरची, लसूण पेस्ट. आता थोडंसं पाणी टाकू आणि हे असं मिक्स करून घेऊ. लागल तसं पाणी घ्यायचं. तवा तापलेला आहे, थोडंसं तेल टाकून घेऊ. आणि हे आपण थालीपीठ अशा प्रकारे कट करा. हे करून वर मागणं बघा किती खरपूस असं भाजून झालंय ते. थोडंसं टाकूया ह्यात खाली तेल. आता दोन्ही साईडनी छान असं खरपूस भाजून झालं, हे बघा. हो का? आता आपण काढून घेऊया. तयार झालेली आहे आपली आजची थाळी. दोडक्याची चटणी, 2 चपाती आणि आपलं थालीपीठ खाण्यासाठी तयार आहे. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा कशी झाली कशी.